लय टाइमपास करायला.
तर लोणावळ्याचं फेमस मदनलाल चिक्की दुकान आहे इथं.
अजून मला काय म्हणा, आम्ही चाललो म्हणा सगळे.
आम्ही जाताना इथून नेणार आहे चिक्की. आता आईस्क्रीम वगैरे आम्ही इथूनच खाल्ली.
इकडे का माझा?
तिकडं असेल.
पुण्यामध्ये कधी मी एवढी गरमी नाही पाहिली. आणि हे पुणे नाहीच आहे.
पुणे नाहीच ना.
पुण्यामध्ये बिलकुल गरमी नाही आहे.
खूप जास्त गर्दी आहे पण आता इथं.
गेम झोन.
बरं झालं इकडे तर थोडीशी खाली झाली.
येते.
बरोबर चाललं का आपण?
हो बरोबर भाऊ. आता लेफ्टला जायचं आहे.
व्यवस्थित बघा त्याच्यावरती, नाही तर मग चुकचाल आपण.
हो ना, पुढचं वळण
नाही नाही, हे काय रेल्वेचा ब्रिज आलाय ना.
डावीकडे हे चाललो ना आपण वळण, बरोबर आहे.
ट्रेन चालली का खालून आपला?
मम्मी.
वातावरण लगेच बदललं.
हो.
आता जिथं चाललोय तिथं मस्त पाऊस पडला पाहिजे
तिथं पाऊस असतो.
हा ना, एकदम असं थंड वाटायला लागलं आता इकडं.
बारीक बारीक.
मग किती गरम होत होतं आपल्याला.
थोडा थोडा याच्याने किती वातावरण बदल.
हा ना, थोड्या इथून इथे त्या अंतरावर नुसतं बदल.
हे बेल्ट काढ.
थांबायचं का त्यांची वाट बघायची?
हो, आपण नुसतं समोर समोर चाललो.
असं करायचं म्हणजे
रोडावर नाही, रोडवर.
मालाज, माप्रो आणि मदनलाल हे तीन खूप फेमस आहेत नाही का?
हम्म. मदनलालचं जास्त आहे.
मदनलालच जास्त आहे.
मग पेरू.
हा, लाल पेरू दिसायला लागले सगळे.
इथं पेरू जास्त आहे.
मीठ लावून देत असेल का ग हे?
हा हा, मीठ लावून देतात ना.
मीठ लावून देतात का?
भारी वाटतं आपल्याकडे उभं राहायला पाहिजे.
यार, खाली नाही जात आहेत.
अरे पण मी पण बाहेर आहे ना आता.
खाली नाही जात आहेत.
तुला जर पैसे लागत असतील तर. हो.
जाऊ दे.
2-3 दिवस नाही मी तिथे.
अरे, खाली पण जायला नाही.
जायला रस्ताच नाही खाली.
मग काय काय म्हटले भेटले तर मग सांगतो त्यांना हे करा. ऑनलाईन तुला जर पाठवता आले की
सोड, बंद कर. सगळे लोक.
लय लागले का तुला?
भारीच वाटायला लागले पण बघ.
जास्त लागले का?
किती सुंदर वाटायला लागले आहे ना.
वायू मार्ग.
किल्ला बघायला किल्ला.
होय, तो आहे का तरी.
काय हे आता हे फिरायला आपलं हे रिझॉर्ट आहे ते जिथं राहते
रिसॉर्ट आहे family
हा.
ते का
हा.
दुसऱ्या इकडे का?
ते जिथं राहते ते त्यांचं.
तिकडे जायचं
नंतर जाऊ.
कसा रस्ता आहे ना.
वा, किती सुंदर आहे.
सुंदर वाटत. वरती गार हवा लागते.
बापरे, कसा रस्ता आहे.
फोन पडायचा म्हणून खाली जायचा. व्हिडिओ निघत निघत निघत.
कोणताच व्हिडिओ निघायला.
हा.
सायकल चालून चालून
चालू हा.
ते वरतून किती भारी दिसतं बघ.
डॅम.
किती मोकळं वाटायला लागले ना पण वरती. तर डुगुनीला परेशान केलं गुड्डीला, कुणाकडे जाईना पण गेलाय तो आणि खाईना पण गेला, असं चाललंय त्याचं.
पडणार आहे का? ए डुकू नाही.
आता इथे गाडीवर बसवलंय, त्याचं जेवण सोबतच घेतलंय आम्ही. तर चला आपण कुठं आलोय बघूया. तर ही आहे टायगर पॉइंट, जी खूप खोल आहे, जास्त खोल आहे ती, पण ही जाळी लावली अशी त्या जेणेकरून आपण समोर जाऊ नाही शकतो. कसलं भारी वाटते पण हा ना. तर आता ना मी अशा ह्या लाकडावरती उभा राहिले आणि आता वरतून किती भारी दिसते मी तुम्हाला दाखवते. कसलं भारी वाटतंय ना. आणि तो खूप जास्त असं खोल असणार आहे, खूप खूप जास्त खोल असणार आहे त्यासाठी. हां, ते बघा दिसायला लागलंय का तिकडं, असं वाटतंय ना की त्या डोंगराला सगळे आबाळ चिटकले म्हणून वाटायला लागलंय ना. तिकडं सुद्धा लोक आहेत भरपूर, बघितलं ना, एकदम असे मुंग्यावानी दिसायला तिकडलं. आपल्याला तिकडं पण जायचं, आपण तिकडं पण जाऊया नंतर. हे बरं आहे आपलं, जाळी मारली ना हे चांगलं केलं लोकांनी, नाही तर लोक एवढे आहेत ना इथं वाकून बघणारे सुद्धा लोक आहेत, असे लोक आहेत. त्यासाठी आपलं जाळी मारली ते चांगलं केलं. तर हा आहे टायगर पॉइंट, कसला भारी दिसतोय बघा.
जिकडे तिकडे बघा ना, असं मन भरत नाही, एवढं छान वाटायला लागलं. तर एवढं सगळं भारी वातावरण आहे, एवढी सगळी गर्दी आहे वरती, बघू शकता. मी दाखवते तुम्हाला सगळीकडे. इथं छोटे मोठे काय जे खायचे प्यायचे दुकान आहेत. इकडं सचिन स्वप्नील उभा राहिलेत.
ते हिरव्या याच्यावर बसले.
नाही नाही, ते अलीकड अलीकड व्हाईट शर्टवर.
तो बघ, ते वरी चालला दिसला का?
चाललाय फिरायला.
इकडे बघ.
वाव, ते बघा मी फुगा पाठवला कुठपर्यंत गेला गेला. तर माकड बघ, ए त्याला काहीतरी द्यावं खायला असलं तर.
त्याने फोडलं ते बाटली.
हा, बॉटल फोडून प्यायला लागले.
तर थम्सअपची बॉटल घेतली त्यांनी आणि फोडून प्यायला लागले थम्सअप. कसलं भारी रे. त्याला प्यायला येणार
त्याने फोडलंय बरोबर ते.
पियायला लागले. फोडले त्यांनी.
फोडलंय त्यांनी.
फोडले त्याने. तिकडे गेलं तर जाईल पळून आहे ना.
मंकीला
त्याला याय ना हो प्यायला पण थोडस.
मंकीला मंकीला द्या.
माकड जाना
हे दुसरं माकड
माकड आता
कुठे गेलं रे? गेलं वाटतं तोपर्यंत.
सर्वांनी असं करू.
दे ना एक.
तुझ्या भावा, तुझे भाऊ म्हणजे तुझी बहीण ने मुलगा दे.
दे ना, चालेल.
किती भारी बघितलं, किती मस्त पकडलं बघ ना. पण
एकदम क्यूट है यार. बुट्टा पडला है यार.
बघ कशी पकडत आहे.
बनवलेलं 50 ना, मग हे न बनवलेलं आहे.
काय नाही केला नाही. झाला माझा.
किती मस्त आहे ते बघ ना.
हा ना, तो ते पिल्लू खायला बघ कसं करतंय.
ते कसं बसलंय ते धरून बसलंय ते.
हा.
मैं तेरे साथ नहीं आऊंगा.
खाता येत असं का त्याला? कॅच बघितलं का तुम्ही? ते अजून येत आहे खाली पण किती जोरात.
मस्त क्लिअर
हम्म.
ते बघा ना कसं पिल्लूला घेऊन बसलाय तो.
हम्म. तो तिकडे बघ.
बोला तर बघ कसं आहे.
पिल्लू भारीच वाटायला लागलाय ना.
पिल्लू खूप क्यूट आहे.
हा. त्या तुटत नाही वाटते पण हा. कसली बारीक आहे ना त्याची छोटी. बघ ना, बांग पडलं दिसायला ना.
किती लाल डोळे दिसायला ते तोंड कपाळाला.
मग हम्म.
दोन दोन घेतले त्यांनी.
हा ना, बघ ना. हे बघ. पिल्लू भारीच आहे.
पिल्लूला पिस पण आले.
मम्मी बसलंय बघ का काय का खायला लागले बावळट आहे.
किती क्यूट
फक्त मी एवढाच video टाकणार. ए दीदी, हो वाल कसं आलंय? त्याला लागले वाटतंय ग काहीतरी. त्याला लागले वाटतंय काहीतरी. तेच नाही, तिथं खायला आहे का काहीतरी आणून त्याला. त्याला लागले बिचारायला काहीतरी, पोळले का काहीतरी झाले. तेच नाही. तर मकाचे भजे वगैरे खायला लागले तिथं बसून. मकाचे भजे मस्तच आहेत, सरकच नाही.
तिथून घे ना.
ए, हे घे ना.
दीदीचा आहे पिऊ.
दे मला इकडे, मला दे, मला दे ना. अगं मी देते ना. अजून मागवतो इकडे.
थांब मला.
ताई बसा ना.
तर इथं एक प्लेट भज्याची म्हणा 150 रुपयाला आहे, मॅगी 150 रुपयाला आहे. चीज टाकले फक्त थोडंसं मॅगीवर आणि नॉर्मल मॅगी मसाल्यामध्ये शिजवली आणि थोडंसं चीज टाकले तर ती 150 रुपयाला प्लेट. मकाचे भजे, बटाट्याचे भजे, जे कोणते भजे एक प्लेट घ्यायचे ती 150 रुपयाला प्लेट अशी आहे. तर खूप सारे भज्याचे प्लेट घेतल्या, पण भजे कांदा भजे वगैरे हे खूप जास्त असे खरट होते आणि मकाचे भजे फक्त चांगले होते, ते सगळ्यांनी खाल्ले. आणि आता 2-3 प्लेट भजे शिल्लक राहिले, तर आता ते आम्ही वापस घेऊन चाललोय.
मम्मी आहे तिथंच त्या गाडीत.
हा बसले बसले.
मग तिला ते हॉटेलवर सोडत आहेत का तिच्या?
हा हा झोपून तरी ती झोपा नाही गेला वाटते.
नाही नाही, झोप झाली ना तर मग तो खाईल बरोबर.
हा झोप नाही
त्याला थोडंसं हे वाटत असेल आणि त्याचा पहिला प्रवास आहे मे बी असा एवढा लांबचा.
नाही. हा इतक्या लांब नाही येत ना तो.
नाही येत ना, ते पहिल्या प्रवासामध्ये होतो त्रास.
तर पिऊ आता येताना आमच्याकडे आले का तर तिला तिथं ते सगळं पूर्ण टायगर काय टायगर पॉइंट फिरून येणार आहे एकटी पाठवून.
Tiger hill.
हा टायगर हिल फिरून येणार आहे पिऊन पाठवून आहे ना पिऊ. इकडून बी भारी दिसते बघा.
खूप छान आहे.
हा ना खरंच भारी आहे ती.
हॅलो, अरे हॅलो
कोण आहे ग? Hello hello.
Hello hello.
आता हे पण थोड्या दिवसांनी करतील डेव्हलप असं.
तिथं काय बनवते राहत?
तसंच काहीतरी करतील, झाडं बिडं जरा छाटून.
किती गार केस
म्हणलो त्यासाठी
आ
मी जोरात मारत नाही,
का
कारण की तुझ्यावर थोडस हे मला
दया दया देईन रडते.
दया. मी बी देऊ शकते ना मग.
बरोबर एक एकटाच पण
तुझ्या आठवणीत तर नाही राहत ऑब्जेक्ट तुझं.
मी म्हणते उगाच कशाला मारावं तुझ्या, पण आता तू असं करते
मारते जरा
हे दोघे काही खेळू नका, शांत बसा, एकमेकाला मारू नका.
मला खेळू दे ना.
किती गार इथून करायचं.
बाय बाय.
काल आम्ही पुरा गाडीत टाकून लावतो.
सेम येतं पण इथून जास्त येतं.
जाईन म्हणून
बाप
हे बघ, इथे छोटा धबधबा कसा वाहतो.
नाल्यामधून.
हा.
नाल्यामधून नाही, इकडून करतो ना.
मस्त दोघं जण झोपून फोटो काढायला लागलं.
तुला माहिती का मी रात्री 2 वाजता झोपली.
आम्ही पण जागत होतो.
आम्ही तर जसं एक 11 वाजता झोपलो, 10 वाजता झोपलो.
बरं ना, तू तर गाडीत झोप काढली. आम्ही तर तिथून इथपर्यंत तसंच जागे राहिलो.
3 वाजता झोपलो आम्ही, 3.
लागली नंबर अजून.
वा, काऊन थांबलो तू?
लाईन लागली आज वापस.
नाही.
नाही ना, आता पुढं गाडी वळायची असेल ना.
तिथे एक एकच जाते ना.
बाई, ही गाडी मारा.
आता हे मध्येच घुसलं कोणतरी माणूस. हा, हे असे करतात काहीतरी येडे डोक्याचे.
टर्निंग आहे ना, टर्निंग.
हा ना, मग असं नाही करायला पाहिजे ना. लाईन चला ना.
समोरच्याला येणार पास होता. बाहेर बघितलं का?
हां.
येणाऱ्या गाड्याला का आलं पाहिजे, काय चढावरच्या गाड्या आधी जाऊ दिल्या पाहिजे.
हा ना.
आता ती गाडीच्या मागं फिरली.
मग मागचंच बी नुकसान, पुढच्याच बी नुकसान.
एवढा विचार जर लोक करायला लागले तर किती छान होईल.
हो.
लोक करतात, लोक तर करणार नाही. आपण करून घेतलं तरी चालतं. आमची गाडी तिथं अटकली होती मग.
खड्ड्यात.
पप्पांनी अशी स्पीड अशी धाड चालू केली तर ओव्हरटेकिंग.
डॅडी, सगळे डॅमवर पाणीच नाही इथं, तर डॅमला कसं पाणी आलं?
येते बरं बरं.
नाही, पाणी आहे ग, पण ते हे असते जरा सुरक्षा बघतात ते आता सगळे.
हे इथं हे
दुसऱ्या इथं अटकलं.
इथं
हम्म,
हा, इथंच आहे ना.
हो, काय झालं होतं?
जसं आम्ही चाललो होतो, धड करून असं का बोलतो तुला?
हम्म. धप्पा झाला.
खड्ड्यामुळे झाला.
हा, खड्डा नाही, ते वरती होतं.
लोक थांबून आधी फोटो काढून आस्वाद घेतात आहे ना.
हम्म.
पप्पा पोचले पण असतील का?
नाही ग.
ऑप्शन
सांग ऑप्शन द्या.
Madhuri Dixit, option number 2 Rani Mukherjee, option number 3 Divya Bharti.
हा. हा. हा.
लवकर बोल.
राणी मुखर्जी. मी म्हणलं कोणत्या तरी हिरोईन सारखी दिसते.
कोणत्या ग?
चाल.
राणी मुखर्जी सोबत फोटो काढीन मी आता.
आणि मी तिथे
हा, दीपिका पण आहे, दीपिका पण आहे तिथे, दीपिका पण आहे. दीपिका सुद्धा खूप सुंदर आहे.
हा ना.
दीपिका, रणवीर दोघंही आहेत. ऋतिक रोशनचं खूप छान आहे, एकदम ओरिजिनल.
डॅमला काय आहे?
तिथं थांबल्यात आमचे वाट बघत त्यांच्यासोबत फोटो काढायसाठी. आहे की नाही?
तुम्ही काय सेलिब्रिटी?
ठीक आहे,
हो, आम्ही सेलिब्रिटी.
हा, आम्ही सेलिब्रिटी आहेत.
आम्ही येतानाच त्यांना म्हणलो होतो थांबा.
थांबा म्हणलं, आम्ही जरा वरतून जाऊन येतो फिरून.
मगाशी येत होतो आम्ही, पण ते तुमच्यामुळे ग काय करता तुम्ही तर माहित नाही बाबा, घुसड घुसड.
घुसून घुसून
आम्ही जेवण हे करून एक घंटा रोडवर थांबून आलो.
आणि पिऊन बी आलो.
आमचा रिंगा रिंगा पण झाला.
आईस्क्रीम बी खाल्ली.
आईस्क्रीम खाल्ली तिथे.
हा.
तिकडे तुम्ही एकटे एकटे काय मजा करता का तिथे?
आम्ही इतके सारे जण आहेत ना आणि आम्ही एवढे सगळे जण आहेत.
सगळे लोक असले तर मजा करू आपण.
आम्ही टेबल टेनिस खेळतो.
हा.
मम्मी, मी आज तुमच्याकडेच थांबते रात्री.
थांबून जा.
पण झोपायला जागा आहे ना?
झोपायला जागा ए दिदूकडे झोपून जाशील,
नाही नाही, तुला झोपायला जागा इथं हॉल
हा.
दिदूच्या खुर्चीत.
हे आहे ना, हॉल हॉल मध्ये.
अरे हो, तिथे
हा, हॉलमध्ये झोपेल ती.
हॉल मध्ये.
सोफा आहे ना, सोफा सोफा आहे.
सोफा आहे ना, तर कुठेच झोपत नाही.
हा, पिऊ तिथं सोफ्यावर झोपली ती.
सोफावर झोप.
हॉलमध्ये झोपून जाईल पिऊ.
ती किती एस्थेटिक आहे बघ, सगळे भांडे बघ ना.
हे ना थोडस वेळ बघून असं
थोडस थंड हवा आली ना, चांगलं वाटतंय.
यावं लागतं हो.
हे बघा ना किती छान आहेत ना.
हे किती सुंदर आहे मम्मी, आपण जाताना एकदा येऊन जाऊ इथं.
हा,
नाही नाही, बघू बघू, पण ते एवढं आहे की गाडीमध्ये ठेवलं तर हे नको व्हायला पाहिजे बाबा.
फुटून जाईल असं.
जाताना घेऊन जाऊ आपण एखादं तरी.
हा, जाताना काहीतरी घेऊन जायचं इथलं.
लय सुंदर आहे.
पण एखादा विचार असला तर ते पाण्यातले साप असतात, पाण्यातले साप नाही का?
हा, चावलं तर पाण्यातले साप बी चावत असतील ना पण.
पण चावत असतील ना तेच तर.
मग
काय खूप डेंजर आहे ते.
तर आम्हाला टायगर पॉईंट बघितल्यानंतर आम्हाला भुशी डॅम बघायला जायचं होतं, का तर रस्त्यातच आहे म्हणून. पण बरेच जे लोक खाली जात होते ना बघायला, ते वरती येत होते, ते कोरडेच येत होते. आणि तिथं डॅममध्ये गेल्यानंतर भिजल्यानंतर चांगलं वाटतं. सगळेजण म्हणले आता पाणी जर नाही तिथं तर कशाला जायचं आहे, नको नको म्हणले. आणि ठीक आहे म्हणलं जाऊ दे, नको तर नको. आणि पुढे आल्यानंतर असं वाटलं की जाऊ दे, पाणी जरी नसतं तरी बघून तरी यायला पाहिजे होतं, का तर सारखं सारखं अशा ठिकाणी जाणं होत नाही आहे आणि जायला पाहिजे होतं. पण म्हणलं नको, का तर मूडसुद्धा खराब झाला गुड्डीमुळे. गुड्डीला वापस नेऊन हॉटेलवरती तिथं सोडावं लागलं. ते कशासाठी ते तुम्हाला नंतर सांगते. आणि एवढ्या सगळ्या गडबडीत माझा ड्रेससुद्धा फाटला माकडाला बघायच्या नादात. आणि सगळ्यांना छोट्या छोट्या मुलांना बी चला चला म्हणून जवळजवळ नेऊन दाखवत होते. पण त्या जाळीला चिटकल्यानंतर ती जाळीचं काहीतरी लागलं असेल किंवा जाळीला अडकून फाटला वगैरे असेल, पण माझ्या लक्षातसुद्धा नाही आलं की ड्रेस फाटलाय म्हणून. आणि गाडीत बसल्यानंतर पायाकडे लक्ष गेल्यानंतर मला दिसलं की माझा ड्रेस फाटलाय म्हणून. तर म्हटलं जाऊ दे ठीक आहे, आता फाटला तर फाटला.
हा, भारी वाटायला लागलं.
पण आभाळ बघ कसं दिसायला लागलं. काय केले जाय ते म्हैस बघितलं का कुठं गेली?
ब्रिज पे गाडी खडी करना मना है. तर आता रूमवरती आलोय आणि अर्धा ते एक तास मस्तपैकी आराम करणार आहोत आणि अर्धा एक तासाने परत एक ठिकाणी फिरायला जायचंय. ते ठिकाण कोणतं आहे काय नाही त्याचा video तुम्हाला उद्या बघायला भेटेल. का आता हा video खूप मोठा झालाय, त्याच्यासाठी हा video मी इथं संपवणार आहे. आणि शिवाय आज का ना खरं थोडीशी परेशानी झाली, एक गुड्डीचा पण मूड खराब झाला का तर बाळ कुणाकडे यायना पण गेलं जायना पण गेलं, खाली पण उतरलं तरी रडायला लागला आणि ती म्हणली माझा हात नुसता त्याला घेऊन घेऊन दुखायला लागलाय, त्यासाठी ती सुद्धा परेशान झाली ती. आणि शेवटी मग थोड्या वेळानंतर ती रडायच लागली की म्हणली ती एक तर जेवण पण करा नाही गेला कालपासून, तर थोडंसं काहीतरी खाल्लंय म्हणली, पण अगं म्हणलं त्याची झोप नाही झाली ना म्हणून साठी म्हणलं तू थोडंसं चिडचिड करत असेल तर तू काय म्हणलं उगाच रडाय का लागलीच म्हणली तिला, म्हणजे तिला वाईट वाटायला की त्याला काय झालं म्हणती, ती जेवण पण गेला. तर म्हणलं रडू नको म्हणलं, काय नाही झालं म्हणलं त्याला. ती आणि शिवाय ते एकदम शांत होतं, म्हणजे रडत वगैरे काही नव्हता, पण तो खेळायला गेला आणि कुणाकडे जायना गेला म्हणून त्यासाठी तिला टेन्शन आलं की कुणाकडे जायना गेलं, पहिले सगळ्याकडे जात होता ना आता कुणाकडे जायना. तर म्हणलं त्याची झोप नाही झाली. रात्री 2 वाजता आम्ही 2-2:30 वाजले आम्हाला झोपायला. परत ती इथून दुसरीकडे गेली, जिकडं माझा मोठा भाऊ राहत होता तो तिकडे गेली ती. आणि तिकडे गेल्यानंतर मग तिथं बी अर्धा एक तास लागला झोपायला, म्हणजे त्याला 1 ते 2 तास झोप झाली असेल. परत सकाळी लवकर उठला आणि त्याच्यासाठी तो चिडचिड करत होता, एकदम शांत बसला होता आणि कुणाकडे जात नव्हता. आणि त्याच्यासाठी तिला इतकं टेन्शन आलं त्याचं की बापरे म्हणली माझ्या बाळाला काय झालं म्हणली, खायना पण गेलाय, उगाच आले मी, तर असं झालं. तर त्यासाठी तिचा मूड खराब झाला. परत तिला नेऊन रूमवरती सोडलं, तिला म्हणलं त्याला जेवण वगैरे चार म्हणलं, त्याला झोपवून तू पण थोडा वेळ झोप म्हणलं, नंतर आपण दुसरीकडे फिरायला जाऊया. मग तिला नेऊन रूमवरती सोडलं आणि मग थोडा वेळ फिरलात आणि फिरल्यानंतर मग 1-2 तास झाले असतील आणि मग नंतर आम्ही आलोय. आता तिला फोन केला तर म्हणले झोपलाय म्हणले मस्तपैकी तो, त्याची म्हणलं झोप झालं ना तर म्हणलं ते व्यवस्थित होतं म्हणलं, टेन्शन घेऊ नको, तर ठीक आहे म्हणली. तर चला आता मग आम्ही पण अर्धा एक तास आराम करतो आणि अर्धा एक तासाने फिरायला जाणार आहोत एका ठिकाणी, तर त्याचा video तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर दररोज video बघत जा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.